आपण अत्यंत महत्त्वाची अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. अजूनही आतापर्यंत आपण चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये सतत नवनवीन अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. कर्मचाऱ्यांना रिटायरमेंट नंतर किती मिळेल ग्रॅज्युटी रक्कम पहा सविस्तर कॅल्क्युलेटर. ग्रॅज्युटी पेमेंट हा एखाद्याच्या एकूण पगाराचा एक घटक असतो. हे नियमित पेमेंट नाही, परंतु अधिकारी कर्मचाऱ्यांना रिटायरमेंट नंतर एकरकमी रक्कम दिली जाते. पगारातील ग्रॅज्युटीची गणना कर्मचाऱ्यांना मूळ पगार वापरून केली जाते आणि कंपनीचे धोरणे आणि सेवा कालावधी ह्यावर अवलंबून बदलते. ग्रॅज्युटी म्हणजे काय? ग्रॅज्युटी ही एक रक्कम आहे की ज्या एखाद्या खाजगी किंवा सरकारी अधिकारी कर्मचाऱ्यांना त्याच्या पाच वर्षाच्या किंवा त्यापेक्षा जास्त कालावधीसाठी त्यांच्या सेवा प्रदान करण्यासाठी दिलेली रक्कम आहे. एखाद्या कर्मचाऱ्याला त्याच्या पगाराचा भाग म्हणून ग्रॅज्युटी दिली जाते आणि ती कर्मचाऱ्याला त्याच्या किंवा तिच्या निवृत्ती दरम्यान मदत करण्यासाठी डिझाईन केलेली लाभ योजना मानली जाते. ग्रॅज्युटी कुठे जमा केली जाते? कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाल्यास त्याला देय असलेली ग्रॅज्युटी ही त्याच्या नामनिर्देशित व्यक्तीला किंवा नामनिर्देशन केले नसल्यास त्याच्या वारसांना दिले जाईल आणि जेथे आणि असा कोणी नामनिर्देशित किंवा वारस अल्पवयीन असेल तर असा हिस्सा अल्पवयीन मुलांची रक्कम नियंत्रण प्राधिकरणाकडे जमा केली जा जाईल जी त्याची गुंतवणूक करेल. नवीन ग्रॅज्युटीचे नियम काय आहेत? एखाद्या कर्मचाऱ्याला त्याच्या सेवेच्या प्रत्येक वर्षासाठी ग्रॅज्युटी म्हणून पंधरा दिवसाचा पगार मिळण्याचा अधिकार आहे. कर्मचाऱ्याच्या प्रत्येक वर्षाच्या सेवेसाठी ग्रॅज्युटीचा भाग म्हणून संस्थेने त्याला तिच्या शेवटच्या पगाराचा पंधरा दिवसाच्या बरोबरीची रक्कम अदा करणे आवश्यक आहे. ग्रॅज्युटी गणना सूत्र. ग्रॅज्युटी बरोबर पंधरा गुणिले शेवटचा काढलेला पगार गुणिले कामाचा कालावधी तीस. पेमेंट ऑफ ग्रॅज्युटी कायद्याअंतर्गत समाविष्ट ग्रॅज्युटीची गणना. ग्रॅज्युटीची गणना करण्यासाठी पगारामध्ये मू फक्त मूळ वेतन आणि महागाई भत्ता डी ए समावेश असतो. ग्रॅज्युटीच्या गणनेसाठी इतर कोणताही घटक विचारात घेतला जाणार नाही. ग्रॅज्युटी कशी काढायची? कर्मचाऱ्यांनी ग्रॅ ग्रॅज्युटीसाठी अर्ज करावा आणि नियोक्त्याला अर्ज पाठवावा. अर्ज प्राप्त झाल्यानंतर तो स्वीकारला जातो आणि पुढील प्रक्रियेसाठी ग्रॅज्युटीची रक्कम मोजली जाते आणि पोचपावती मिळाल्यानंतर नियोक्ता तीस दिवसाच्या कालमर्यादेत ग्रॅज्युटी देते. निवृत्तीनंतर ग्रॅज्युटीची रक्कम किती आहे? सेवानिवृत्त उपदान ग्रॅज्युटीच्या रकमेसाठी कोणतीही किमान मर्यादा नाही. तेहतीस वर्ष किंवा त्याहून अधिक कालावधीच्या पात्र सेवेसाठी देय सेवानिवृत्ती ग्रॅज्युटी मूळ वेतन अधिक डी एच्या सोळा साडेसोळा पट आहे. कमाल वीस लाख रुपये आहे. ग्रॅज्युटी मोजण्याचे सूत्र काय आहे? ग्रॅज्युटी जी बरोबर एन बी पंधरा सव्वीस हे ग्रॅज्युटी गणना फॉर्म्युला प्रत्येक वर्ष पूर्ण केलेल्या सेवेसाठी किंवा सहा महिन्यापेक्षा जास्त कालावधीसाठी पंधरा दिवसाच्या अंतिम देय वेतनावर आधारित आहे. सरकारी कर्मचाऱ्याला ग्रॅज्युटी कशी मोजायची? कर्मचाऱ्यांच्या ग्रॅज्युटीची गणना करण्याचे सूत्र खालीलप्रमाणे आहे. ग्रॅज्युटी शेवटचा काढलेला पगार गुणिले पंधरा सव्वीस गुणिला सेवेच्या वर्षाची संख्या. या प्रकरणात सव्वीस हा एका महिन्यातील कामाच्या दिवसाच्या अंदाजे संख्येशी संबंधित आहे आणि गणना पंधरा दिवसाच्या मजुरीची च्या दराने केले जाते. ग्रॅज्युटीची रक्कम किती आहे? ग्रॅज्युटी म्हणजे काय आणि त्या अंतर्गत मिळणारी रक्कम कशी मोजावी जाते मोजली जाते ते इथे मोज सम समजून घ्या. नोकरीचा कालावधी ग्रॅज्युटी एक वर्षाचा पेक्षा कमी मूळ पगाराचा दुप्पट, एक वर्षापेक्षा जास्त परंतु पाच वर्षापेक्षा कमी मूळ पगाराच्या सहा पट, पाच वर्षापेक्षा जास्त परंतु अकरा वर्षापेक्षा कमी मूळ पगाराच्या बारा पट, अकरा वर्षापेक्षा जास्त परंतु वीस वर्षापेक्षा कमी मूळ पगाराच्या वीस पट. ग्रॅज्युटी मर्यादा मर्यादा म्हणजे काय? ग्रॅज्युटी कॅल्क्युलेशन. ग्रॅज्युटीवरील कर सवलतीची मर्यादा वाढली, त्याचा फायदा तुम्हाला कसा मिळणार, संपूर्ण हिशोब समजून घ्या. केंद्र सरकारने ग्रॅज्युटीवरील कर व सवलतीची मर्यादा वीस लाख रुपयावरून पंचवीस लाख रुपये केली आहे. ग्रॅज्युटीची रक्कम सहसा निवृत्तीनंतर दिली जाते. ग्रॅज्युटी किती आहे? जर एखाद्या व्यक् व्यक्तीचा पगार साठ हजार रुपये असेल तर त्याने फक्त पाच वर्षे काम केले असेल तर त्याला किती ग्रॅज्युटी मिळेल? अशा परिस्थितीत सूत्रानुसार गणना आधारावर होईल. साठ हजार गुणिला पाच गुणिला पंधरा सव्वीस, एक लाख त्र्याहत्तर हजार शहात्तर रुपये ग्रॅज्युटी म्हणून दिली जातील. नियमानुसार ग्रॅज्युटी वीस लाखा रुपयापेक्षा जास्त देता येत नाही.